नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट मसाला पाव. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन शिमला मिरची त्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यावरती आपण एक टेबलस्पून इतकं तेल काढून घेऊया. यावरतीच आपण एक टेबलस्पून इतकं बटर काढून घेऊया. आता आपल्याला तेल आणि बटर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल आणि बटर व्यवस्थित गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून इतकं जिरं यावरती काढून घेऊया. जिरं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो यावरती काढून घेऊया. आता आपण कांदा व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. कांदा पटकन शिजावा यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ काढून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून कांदा लवकर शिजला जाईल आणि सॉफ्ट देखील होईल. कांदा इथे छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो काढून घेऊया आणि कांद्यासोबत व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण यामध्ये शिमला मिरची काढून घेऊया. यामध्येच मी दोन हिरव्या मिरच्या त्या पद्धतीने बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा काढून घेऊया आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत याच पद्धतीने चमच्याने मॅश करत परतून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आपण व्यवस्थित परतून घेतलेल्या आहे. यामध्येच मी एक टीस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट काढून घेते आणि ही सुद्धा अर्ध्या मिनिटासाठी यासोबत व्यवस्थित मिक्स करून परतून घेते.
आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी हळद काढून घेते, अर्धा टीस्पून इतकी धने आणि जिरेची पूड, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, एक टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून pav bhaji मसाला, एक टेबलस्पून इतकी कसुरी मेथी काढून घेऊया. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. आणखीन थोडंसं पाणी काढते. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची सोबत शिजवून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने परतत एक ते दोन मिनिटांसाठी मसाले आपण शिजवून घेऊया. सर्व मसाले इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून इतकी आमचूरची पावडर काढून घ्यायची आहे. आमचूरची पावडर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाची फोड यावरती पिळून घालू शकता. यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि आपल्याला आता हे सर्व मसाले व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मॅशर घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण हे सर्व मसाले मॅश करून घेऊया. इथे आपण भाजी थोडीशी मॅश करून घेतलेली आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी काढून घेते, मिक्स करून घेऊया. मसाला आपल्याला थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे, जेणेकरून पावाला व्यवस्थित लागला जाईल. आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये काढून घेते. हे बघा, एवढी ओलसर आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. इथे मी दोन पाव घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मध्यभागी या पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण कापून घेतलेले आहेत. सर्व भाजी तव्याच्या आपण एका बाजूला करून घेतलेली आहे. यावरती आपण थोडंसं बटर काढून घेऊया. थोडंसं बटर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडीशी भाजी याची बटरवरती या पद्धतीने काढून घेऊया आणि आपण जे पाव कट करून घेतलेले आहेत ते या पद्धतीने यावरती ठेवून घ्यायचे आहेत. आता आपण यातली थोडीशी भाजी या पद्धतीने पावांवरती व्यवस्थित पसरवून अशी लावून घेऊया.
आता आपण पाव पुन्हा उलटून घेऊया आणि वरच्या बाजूने सुद्धा भाजी अशी पसरवून लावून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आपण अर्ध्या मिनिटासाठी पाव असेच ठेवून घेऊया, जेणेकरून पावाला आतमध्ये पर्यंत भाजीचा सगळा फ्लेवर छान उतरेल. आता आपण पाव या पद्धतीने सरळ करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी भाजी लागलेली आहे. आता याच पद्धतीने उलटून दुसऱ्या बाजूला सुद्धा असंच शेकून घेणार आहोत. इथे आपला मसाला पाव बनून तयार झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आणि उर्वरित दुसरे पाव जे आहेत ते सुद्धा याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला गरमागरम मसाला पाव बनून तयार झालेला आहे. तर मग कधी बनवताय मसाला पाव? याच पद्धतीने नक्की एकदा करून बघा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.